हळदी-कुंकू स्पेशल उखाणे भाग-४. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. दुसऱ्या नंबरचा उखाणा. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. तिसऱ्या नंबरचा उखाणा. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. चौथ्या नंबरचा उखाणा. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. पाचव्या नंबरचा उखाणा. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. सहाव्या नंबरचा उखाणा. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. रावांचं नाव घेण्याची हीच तर खरी वेळ. सातव्या नंबरचा उखाणा. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आठव्या नंबरचा उखाणा. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार. रावांचं नाव घेताना आनंद होतो फार. नवव्या नंबरचा उखाणा. कान भरण्यात बायका आहेत हौशी. कान भरण्यात बायका आहेत हौशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. दहाव्या नंबरचा उखाणा. साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान. साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.